पांचाळ समाजातील एका बावन्न वर्षीय इसमाचा रस्त्यावरच झोपेत मृत्यू झाल्याची घटना सोळा जानेवारी रोजी घडली आहे. संजय हेमराज सोनवणे पांचाळ असे मयत इसमाचे नाव असून तो आपल्या आई व दोन मुलांसह जुना बस स्टँड परिसरात वास्तव्यास होता. त्याची पत्नी धुळे येथे असते. संजय व त्याची आई यांचा शेती उपयोगी अवजारे घडविण्याचा व दुरुस्तीचा पिढीजात व्यवसाय आहे. अमळनेर शहरात फायनल प्लॉट एकशे तेवीस मध्ये ते अतिक्रमित जागेत वास्तव्यास असताना पालिकेच्या माध्यमातून तेथील अतिक्रमण काढले गेल्याने हे कुटुंब बेघर झाले होते. मात्र शासनाकडून घरकुलाचा लाभ न मिळाल्याने जुना बस स्टँड परिसरात रस्त्यालगत त्यांनी बस्तान मांडून तेथेच ते दिवसा व्यवसाय करून रात्री तेथेच वास्तव्य करीत होते. सध्या थंडीचा गारठा वाढल्याने अशात संजय याचा रात्री झोपेतच मृत्यू झाला. या घटनेने इतर पांचाळ कुटुंबियांनी दुःख व्यक्त केले. मुलाच्या निधनाने आई एकटी पडल्याने इतरांनी आर्थिक मदत दिल्याने त्यातून नातलगांनी अंत्यसंस्कार केलेत. दरम्यान पांचाळ समाजातील अजूनही काही जण बेघर असून शासनाने त्यांची निवाऱ्याची सोय करावी अशी अपेक्षा समाजातून व्यक्त होत आहे. महसूल विभागाकडून वाळू चोरी प्रकरणी पकडलेले ट्रॅक्टर चोरीस गेले असता पोलिसांनी चोवीस तासात चक्रे फिरवून आरोपीस अटक केली आहे. लक्ष्मण शांतीलाल भिल याचे अवैध वाळूने भरलेले ट्रॅक्टर ट्रॉलीसह कारवाईकरिता अमळनेर तहसील कार्यालयात लावण्यात आले होते. चौदा जानेवारी रोजी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अमळनेर तहसील कार्यालयातून वाळूने भरलेले हे ट्रॅक्टर ट्रॉली चोरून नेल्याने त्याबाबत अमळनेर पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या पथकास चोरीस गेलेले ट्रॅक्टर हे मालक लक्ष्मण भिल याचा लहान भाऊ कमलेश उर्फ कल्पेश भिल राहणार मोहाडी तालुका जिल्हा धुळे याने चोरून घेऊन नेले असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलिसांनी मोहाडी गावात जाऊन कमलेश भिल याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले व त्याच्याकडून निळ्या रंगाचे स्वराज कंपनीचे ट्रॅक्टर व ट्रॉली अर्धा ब्रास रेतीने भरलेली असे जप्त करून त्यास गुन्ह्याचे पुढील तपासकामी अमळनेर पोलीस स्टेशनचे ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर, गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी संदीप पाटील, गोरख बागुल, प्रवीण मांडोळे, राहुल कोळी सर्व नेम स्थागुशा जळगाव यांनी केली आहे. अमळनेर तालुक्यात एकाच दिवशी पंधरा जानेवारी रोजी पिसाळलेल्या कुत्र्याने सुमारे पंधरा जणांना चावा घेतला होता.
त्यापैकी दोघे बालके गंभीर असल्याने त्यांना धुळे येथे रवाना करण्यात आले आहे. बहुतेक रुग्ण पिंपळे रोड परिसरातील आहेत. दरम्यान ग्रामीण रुग्णालयात लस उपलब्ध नसल्याने धुळे येथे रुग्णांना पाठवले अशी माहिती बाधित रुग्ण आणि नातेवाईकांनी अमळनेर सेव्हन न्यूजला दिली असता ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जी एम पाटील यांना याबाबत विचारले असता त्यांनी जर जखमा गंभीर व खोल असल्या किंवा लहान बालकाला कुत्रा चावल्यास त्यांना अँटी रेबीज सिरम देण्यात यावे लागते व ते फक्त जिल्हा रुग्णालयात देण्यात येते व साधा चावा असल्यास त्यांना अँटी रेबीज व्हॅक्सिन अमळनेरला ग्रामीण रुग्णालयात देण्यात येते. जर डॉक्टरांनी धुळे येथे पाठवले तर तेथे जाऊन लस घ्यायला हवी असे डॉक्टर जी एम पाटील यांनी सांगितले. सुकलाल गिरधर माळी, मृणाल रवींद्र पवार, असम गंगाराम धनगर, अरुणाबाई हिलाल भिल, सुनीता विश्वास शिरसाठ, आशिष सुदाम बारेला, ओम सुधाकर भिल, विश्वदीप निलेश पाटील, सोपान राजेंद्र पाटील, दक्षता प्रदीप पाटील, भार्गवी धनराज बोरसे, ओंकार केशव मोरे, संजय भिला पाटील, नलिनी भिका चौधरी, गिरीश शांताराम पाटील अशा एकूण पंधरा जणांना पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावा घेतला आहे. त्यात लहान मुले व तरुण नागरिकांना पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतला असून यातील काहींना धुळे येथे उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. पिंपळे रोडवरील J D C C bank colony, Shrikrishna Nagar, Ahlad Nagar, Sundarnagar, Vardhaman Nagar, Vaman Nagar आदी भागातील नागरिकांचा समावेश आहे. तर पशुसंवर्धन करणाऱ्या कुसुम भाटिया यांच्याशी संपर्क झाला असून त्या पिसाळलेल्या कुत्र्याला त्यांना न्यायला सांगितले आहे. सकाळी पिसाळलेला कुत्रा त्यांच्या स्वाधीन करण्यात येईल असे आरोग्य निरीक्षक संतोष बिऱ्हाडे यांनी सांगितले. सतीमाताजवळील रेल्वे बोगद्यात वारंवार वाचणाऱ्या पाण्याच्या निचऱ्यासाठी एक फूट पंप उचलून हे पाणी नजीकच्या चिखली नदीत सोडण्यासाठी उपाययोजना करणार असल्याची ग्वाही रेल्वेचे मुंबई विभागाचे डी एम पंकज सिंग यांनी अमळनेर भेटीत खासदार स्मिता वाघ यांना दिली. डी एम पंकज सिंग हे प्रथमच अमळनेर स्थानकाच्या भेटीसाठी दाखल झाले होते. मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा जानेवारी रोजी दुपारी अडीच वाजता स्पेशल एक बोगीच्या सलून ट्रेनने त्यांचे आगमन झाले. त्यांच्यासोबत पन्नास अधिकारी वर्गाचा ताफा होता. प्रत्यक्षात झोन निरीक्षण, सेफ्टी ऑडिट यासारख्या अंतर्गत कामासाठी ही व्हिजिट असताना यावेळी समस्या मांडण्यासाठी खासदार स्मिता वाघ, माजी Z R U C C member Pritpal Singh Bagga यांच्यासह निर्मल कोचर, मुन्ना शर्मा, उमेश वाल्हे, राकेश पाटील, स्टेशन प्रबंधक अनिल शिंदे हे उपस्थित होते.
अमळनेर नगरपरिषदेतर्फे गुरुवारी प्लास्टिक बंदीबाबत धडक कारवाई करण्यात आली. यात एकशे वीस मायक्रॉनपेक्षा कमी बंदी असलेल्या प्लास्टिक पिशव्या, कॅरीबॅग यांचा वापर केल्याकारणाने चार दुकानदारांकडून दोन हजार सहाशे रुपये दंड वसूल करण्यात आला, तर पथकाने साडेसात किलो प्लास्टिक जप्त केले. शहरातील बाजारपेठ परिसरातील Sanjay plastic, Baba plastic, Komal hotel, Yash Chinese, Mahendra Chinese, R K pav bhaji व माता प्रसन्न पाणीपुरी याच्याकडे बंदी असलेल्या प्लास्टिक पिशव्या, पन्नी आढळून आल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. स्वच्छता निरीक्षक संतोष बिराडे, किरण कंडारे, गणेश गढरी, शामराव करंदीकर, योगेश पवार, युनुस शेख यांनी ही कारवाई केली. अमळनेर तालुक्यातील सडावण येथे अनधिकृत रेती वाहतूक करणारे ट्रॅक्टर आढळल्याने ते पकडण्यात आले. सदर ट्रॅक्टर मुद्देमालासह अमळनेर तहसील कार्यालयात जमा करण्यात आले. पथकात मंडळ अधिकारी पी एस पाटील, आशिष पारधे, जितेंद्र पाटील, सचिन बमनाथ, अमोल चक्रे यांचा समावेश होता. अमळनेर येथील डॉक्टर तुषार राजेंद्र शेलकर यांनी नुकतीच M B B S D D V skin specialist and cosmetology त्वचारोग तज्ज्ञ म्हणून चिपळूण येथील नामांकित वालवलकर मेडिकल कॉलेज येथून यश संपादन केले. डॉक्टर शेलकर हे सध्या सायन हॉस्पिटल मुंबई येथे त्वचारोग तज्ज्ञ म्हणून सेवा देत आहेत. ते अमळनेर येथील माजी उपनगराध्यक्ष रामदास दौलत शेलकर यांचे नातू असून नगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र शेलकर व लता राजेंद्र शेलकर यांचे मोठे चिरंजीव आहेत. डॉक्टर तुषार शेलकर यांच्या यशाबद्दल माळी समाज व मित्रपरिवाराकडून अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे. अमळनेर तालुक्यातील गोवर्धन येथील रहिवासी प्राध्यापक अनिल पाटील यांना पीएच डी प्रदान करण्यात आली. ते बळीराम पाटील महाविद्यालय किनवट, जिल्हा नांदेड येथे सेवेत आहेत. त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. यावल एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत प्रकल्पस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन पंधरा जानेवारी रोजी अनुदानित आश्रमशाळा पिंपळे येथे करण्यात आले होते. या प्रदर्शनात सतरा शासकीय व चौतीस अनुदानित आश्रमशाळांतील विद्यार्थ्यांनी विज्ञानाच्या क्षेत्रातील नाविन्यपूर्ण व सर्जनशील उपकरणे सादर केली. उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक असे तीन गट तयार करून प्रकल्पातील चार बीटमधून प्रत्येक गटातील सर्वोत्तम तीन उपकरणांना प्रदर्शनासाठी निवडण्यात आले. या प्रदर्शनात अनुक्रमे प्राथमिकचे चौदा, माध्यमिकचे बारा आणि उच्च माध्यमिकचे सव्वीस उपकरणांचा सहभाग होता. प्रदर्शनाचे उद्घाटन यावल प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांच्या हस्ते झाले. प्राथमिक गटात प्रथम क्रमांक अनुदानित आश्रमशाळा पिंपळे येथील इयत्ता सहावीचा विद्यार्थी सचिन पावरा व करण गोरे या विद्यार्थ्यांच्या उपकरणाला मिळाला. तसेच उच्च माध्यमिक गटातून प्रथम क्रमांक इयत्ता अकरावी सायन्सचे विद्यार्थी दीपक पावरा व अनिल पावरा यांच्या यंत्राला मिळाला.
प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या शाळांना State Bank of India Yawal यांच्या वतीने इन्सिनेटर भेट देण्यात आले.